नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकाली दोन हजार तीनशे एकोणीस क्विंटल, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर एक हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर सातशे रुपये. पुढील बाजार समिती राहुरी आवकाली सतरा हजार सहाशे नऊ क्विंटल, किमान दर शंभर रुपये, कमाल दर एक हजार सहाशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर आठशे सत्तर रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवकाली दहा हजार एकशे अठ्ठेचाळीस क्विंटल, किमान दर आठशे रुपये, कमाल दर एक हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पन्नास रुपये. पुढील बाजार समिती चाकण आवकाली पाचशे क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती शिरूर कांदा मार्केट आवकाली नऊ नऊशे त्रेचाळीस क्विंटल, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे पन्नास रुपये.